मंडळी, आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यात भरपूर समस्या असतात. त्या समस्यांचं स्वरूप जरी वेगवेगळं असलं तरी प्रत्येक माणूस समस्यांनी ग्रासलेला असतो हे तितकंच खरं. आणि या समस्यांशी झगडून झगडून जेव्हा आपण कंटाळतो तेव्हा आपल्याला वाटतं की कोणीतरी चांगले ज्योतिषी आपल्याला भेटावे आणि त्यांनी आपल्याला काहीतरी मोलाचा सल्ला, मोलाचा उपाय सांगावा जो केल्याने आपल्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या दूर होऊ शकतील. असं प्रत्येकाच्याच मनात कधी ना कधीतरी येतच असणार, यात काही शंकाच नाही. पण मग कोणाकडे जावं, कोणते आहेत तज्ज्ञ ज्योतिषी किंवा कुणाचा सल्ला घ्यावा हा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा मात्र गोंधळ होऊन जातो. मंडळी, तुमच्याही मनात अशा प्रकारचे प्रश्न असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, तो शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओतनं तुम्हाला एक मार्गदर्शन नक्कीच मिळेल. पण त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय हो, म्हणून ही सारखी सारखी प्रेमळ विनंती आम्ही करतो की प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया ज्योतिषशास्त्राकडे. जेव्हा आपल्या घरात एखाद्याचं लग्न ठरत नसतं किंवा लग्न झालंय पण पती पत्नीमध्ये पटत नाही अशी समस्या असते, किंवा घरात पैसा येतोय पण तो टिकत नाही अशी समस्या असते, याही पेक्षा वेगळी समस्या म्हणजे नोकरी मिळत नाही, किंवा या सगळ्यापेक्षा वेगळी समस्या म्हणजे आजारपण घरात ठाण मांडून बसलेली आहेत. अशा अनेक समस्या आहेत ज्या समस्यांशी आपण रोज लढतोय. आणि मग अशाच सगळ्या समस्यांशी लढता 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 जेव्हा माणूस थकतो तेव्हा मग असं वाटतं की आम्हाला कोणाचं तरी मार्गदर्शन मिळावं की का सततच्या समस्या येत आहेत. अनेकांचा असाही प्रश्न असतो की आमच्या घरात आम्ही कुलधर्म कुलाचार करतो, देवाचं भरपूर करतो, तरीसुद्धा आमच्या प्रगतीत अडथळे येत आहेत, याचं काय कारण असावं? आणि मग अशा वेळी jyotishshastra प्रकाश बनून आपल्या आयुष्यात येतं, पण त्यासाठी योग्य ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला मात्र घ्यायला हवा. आणि जेव्हा जेव्हा आम्ही व्हिडिओमध्ये म्हणतो की तुम्हाला आणखीन जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही योग्य ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला घ्या, तेव्हा कमेंट बॉक्समध्ये मग सहज प्रश्न विचारतात लोकं की हे योग्य ज्योतिष तज्ज्ञ नक्की कोण आहेत? तर हा प्रश्न अगदी बरोबर आहे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओतनं आम्ही करणार आहोत. मंडळी, बऱ्याचदा असं घडतं की प्रत्येकाचं मत ज्योतिषांबद्दल किंवा ज्योतिषशास्त्राबद्दल वेगवेगळं असतं. अनेकांना चांगले अनुभव आलेले असतात तर त्यांचं मत निश्चितच चांगलं असतं, पण अनेकांच्या बाबतीत असंही होतं की ज्योतिषांनी सांगितल्याप्रमाणे काही घडलं नाही आणि मग त्यांचा ज्योतिषशास्त्रावरचाच विश्वास उडतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, jyotishshastra हे माणसाच्या आयुष्यात प्रकाश दाखवतं हे लक्षात घ्या. त्याचबरोबर jyotishshastra हा अतिशय मोठा विषय आहे, त्याचा सखोल अभ्यास करणारेच ज्योतिषतज्ज्ञ तुम्हाला योग्य सल्ला देऊ शकतात. अगदी फक्त वरवर पत्रिकेतले बारा घरं आणि नऊ ग्रह यांच्याबद्दल कळालं म्हणजे ज्योतिषी झाला असा त्याचा अर्थ होत नाही.
ज्योतिष तज्ज्ञ होण्यासाठी त्या व्यक्तीला सुद्धा भरपूर अभ्यास करावा लागतो आणि हा अभ्यास साधासुद्धा नसतो बरं. त्या अभ्यासात सुद्धा थेरी आणि प्रॅक्टिकल असे दोन प्रकार असतात. थेरी म्हणजेच काय, तर प्राचीन ग्रंथांचा अभ्यास करणं, त्याचबरोबर त्या ग्रंथांमध्ये सांगितलेले ठोकताळे प्रॅक्टिकली म्हणजेच लोकांच्या पत्रिकांमध्ये पडताळा करून पाहणं, तपासून पाहणं, लोकांच्या पत्रिकेंचा अभ्यास करणं, आपण केलेला अभ्यास, आपलं ज्ञान तिथे किती जुळतंय किंवा तिथे किती लागू पडतंय या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं महत्त्वाचं असतं. जेव्हा एखादी व्यक्ती या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करते तरच ती व्यक्ती दुसऱ्याला ज्योतिषतज्ञ म्हणून सल्ला द्यायला पात्र असते. कारण ज्योतिषांची जबाबदारी फार मोठी आहे. समोर आलेली व्यक्ती ही कुठल्या ना कुठल्या तरी दुःखाने त्रासलेली आहे आणि अंधारामध्ये चाचपडणारी आहे. त्या व्यक्तीला एक मार्गदर्शनाची पंती हातात द्यायची आहे आणि हे फार मोठं जबाबदारीचं काम आहे. म्हणूनच जर कोणी ज्योतिषशास्त्राचा नवीन नवीन अभ्यास करत असेल किंवा कुणाला ज्योतिषी व्हायचं असेल, ज्योतिष तज्ज्ञ व्हायचं असेल, तर त्यांनी त्या विषयाचा सखोल अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच आपल्यासारख्या सामान्य लोकांनी सुद्धा ज्योतिष तज्ज्ञांकडे जाण्याआधी ज्यांच्याकडे आपण जातो आहोत त्यांचं त्यांच्या विषयातलं ज्ञान किती आहे याबद्दल माहिती नक्कीच करून घ्यावी. त्यांचा अनुभव किती आहे हे सुद्धा नक्की बघावं. उत्तम ज्योतिषी किंवा उत्तम ज्योतिषतज्ञ हे नेहमी एक साधना करत असतात. नामस्मरण असेल किंवा त्यांना त्यांच्या गुरूंनी दिलेली साधना असेल, ती साधना त्यांच्या ज्ञानाला उजाळा देत असते. म्हणजे त्यांचा स्वतःचा अभ्यास तर आहेच, पण त्याचबरोबर त्यांची साधनासुद्धा त्यांच्या शब्दांना वजन मिळवून देत असते. म्हणूनच ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणाऱ्याने नियमित नित्य कुठली ना कुठली तरी साधना करणं, नामस्मरण करणं अत्यंत गरजेचं असतं. मित्रांनो, भविष्यकथन करणं ही एक सामाजिक बांधिलकीसुद्धा आहे. म्हणूनच समोरच्या व्यक्तीच्या स्वभावाचं दर्शन त्याच्या पत्रिकेतून जेव्हा समोर येतं तेव्हा त्याला कशा प्रकारचं मार्गदर्शन करणं गरजेचं आहे हे तज्ज्ञ ज्योतिषांना बरोबर समजतं. आणि हे समजलं तर एक व्यक्ती म्हणून ज्योतिषी आणि ती समोरची व्यक्तीसुद्धा आपल्या आयुष्यात दोन दोन पावलं पुढे जातात. म्हणूनच आपल्यासारख्या सामान्यांनी काय करावं, तर जेव्हा जेव्हा ज्योतिष तज्ज्ञांचं मार्गदर्शन आपल्याला घ्यायचं असेल तेव्हा त्या ज्योतिष तज्ज्ञांचं ज्ञान, त्याचबरोबर त्यांची साधना, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचा त्यांच्या क्षेत्रामध्ये असणारा अनुभव या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती नक्कीच करून घ्यावी आणि मगच ज्योतिष तज्ज्ञांकडे जावं. त्याचबरोबर ज्योतिष तज्ज्ञांनी मार्गदर्शन केल्यानंतर तुमच्या मनात काही शंका असेल तर ती सुद्धा तिथल्या तिथे नक्की विचारावी. आयुष्यात जेव्हा अडचणीचा काळ असतो तेव्हा योग्य ज्योतिष तज्ज्ञांचं मार्गदर्शन हे नक्कीच अंधाऱ्या खोलीमध्ये प्रकाशाची वाट दाखवण्यासारखं असतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.